नमस्कार, जय श्री कृष्णा. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण कृष्ण जन्माष्टमीनिमित्त खूप सुंदर गवळणी ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. असेच नवनवीन भजन गवळणी अभंग ऐकण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्रावण मासात भाग्य उदयासी आले, श्रावण मासात भाग्य उदयासी आले, बंदी शाळेत जन्म बाळाचे झाले, बंदी शाळेत जन्म बाळाचे झाले. हो श्रावण महिन्यात भाग्य उदयासी आले, श्रावण महिन्यात भाग्य उदयासी आले, बंदी शाळेत जन्म बाळाचे झाले, बंदी शाळेत जन्म बाळाचे झाले. देवकीचे बाळ बाई हळूहळू पळे, देवकीचे बाळ बाई हळूहळू पळे, लोखंडाचे दार एका क्षणात मोकळे, लोखंडाचे दार एका क्षणात मोकळे. हो श्रावण महिन्यात भाग्य उदयासी आले, बंदी शाळेत जन्म बाळाचे झाले, बंदी शाळेत जन्म बाळाचे झाले. जन्मले बाळ पाऊस हळूहळू पडे, जन्मले बाळ पाऊस हळूहळू पडे, देवकी माता बाळ गोकुळात धाडे, हो देवकी माता बाळ गोकुळात धाडे. श्रावण महिन्यात भाग्य उदयासी आले, श्रावण महिन्यात भाग्य उदयासी आले, बंदी शाळेत जन्म बाळाचे झाले, हो बंदी शाळेत जन्म बाळाचे झाले.
जन्मले बाळ आला आठवा अवतार. जन्मले बाळ आला आठवा अवतार. कंस मामाचे याने उठवले शिर. हो कंस मामाचे याने उडवले शिर. श्रावण महिन्यात भाग्य उदयासी आले. श्रावण महिन्यात भाग्य उदयासी आले. बंदी शाळेत जन्म बाळाचे झाले. बंदी शाळेत जन्म बाळाचे झाले. बंदी शाळेत जन्म बाळाचे झाले. अरे कृष्णा अरे कान्हा तुला झोप का येईना. अरे कृष्णा अरे कान्हा तुला झोप का येईना. किती हालवू तुझा मी पाळणा. किती हालवू तुझा मी पाळणा. अरे कृष्णा अरे कान्हा तुला झोप का येईना. अरे कृष्णा अरे कान्हा तुला झोप का येईना. किती हालवू तुझा मी पाळणा. किती हालवू तुझा मी पाळणा. किती हालवू तुझा मी पाळणा. बाळ रांगत रांगत आला, दही दूधच सांडविला. दही दूधच सांडविला. बाळ रांगत रांगत आला, दही दूधच सांडविला. दही दूधच सांडविला. अरे कृष्णा अरे कान्हा तुला झोप का येईना. अरे कृष्णा अरे कान्हा तुला झोप का येईना. किती हालवू तुझा मी पाळणा. किती हालवू तुझा मी पाळणा. किती हालवू तुझा मी पाळणा.
बाळ रांगत रांगत आला, हळदी कुंकूच सांडविला, हळदी कुंकूच सांडविला. बाळ रांगत रांगत आला, हळदी कुंकूच सांडविला, हळदी कुंकूच सांडविला. अरे कृष्णा अरे कान्हा तुला झोप का येईना, अरे कृष्णा अरे कान्हा तुला झोप का येईना. किती हालवू तुझा मी पाळणा, किती हालवू तुझा मी पाळणा, किती हालवू तुझा मी पाळणा. एका जनार्दनी राधा, राधा लागली कृष्णाच्या नादा, राधा लागली कृष्णाच्या नादा. एका जनार्दनी राधा, राधा लागली कृष्णाच्या नादा, राधा लागली कृष्णाच्या नादा. अरे कृष्णा अरे कान्हा तुला झोप का येईना, अरे कृष्णा अरे कान्हा तुला झोप का येईना. किती हालवू तुझा मी पाळणा, किती हालवू तुझा मी पाळणा, किती हालवू तुझा मी पाळणा. मी गवळण गवळण दहीवाली, मी गवळण गवळण दहीवाली, दही विकण्या गोकुळी आली, दही विकण्या गोकुळी आली. मी गवळण गवळण दहीवाली, मी गवळण गवळण दहीवाली, दही विकण्या गोकुळी आली, दही विकण्या गोकुळी आली, दही विकण्या गोकुळी आली. दही घ्या येता जाता कृष्णाच्या घरचा सांगा पता, हो कृष्णाच्या घरचा सांगा पता. दही घ्या येता जाता कृष्णाच्या घरचा सांगा पता, कृष्णाच्या घरचा सांगा पता. मी गवळण गवळण दहीवाली, मी गवळण गवळण दहीवाली, दही विकण्या गोकुळी आली, दही विकण्या गोकुळी आली, दही विकण्या गोकुळी आली. दही घ्या पावशेर, नंदाच पोर आहे चोर, हो नंदाच पोर आहे चोर. दही घ्या पावशेर, नंदाच पोर आहे चोर, नंदाच पोर आहे चोर. मी गवळण गवळण दहीवाली, मी गवळण गवळण दहीवाली, दही विकण्या गोकुळी आली, दही विकण्या गोकुळी आली, दही विकण्या गोकुळी आली. दही घ्या एक शेर, वाटेमध्ये शारंगधर, हो वाटेमध्ये शारंगधर. दही घ्या एक शेर, वाटेमध्ये शारंगधर, वाटेमध्ये शारंगधर. मी गवळण गवळण दहीवाली, मी गवळण गवळण दहीवाली, दही विकण्या गोकुळी आली, दही विकण्या गोकुळी आली, दही विकण्या गोकुळी आली. एका जनार्दनी गवळण आली, कृष्णाला शरण गेली, हो कृष्णाला शरण गेली. एका जनार्दनी गवळण आली, कृष्णाला शरण गेली, कृष्णाला शरण गेली. मी गवळण गवळण दहीवाली, मी गवळण गवळण दहीवाली, दही विकण्या गोकुळी आली, दही विकण्या गोकुळी आली, दही विकण्या गोकुळी आली. चोरून चोरून बघतो कशाला, चोरून चोरून बघतो कशाला, अरे ओ नंदाच्या नंदलाला, अरे ओ नंदाच्या नंदलाला, चोरून चोरून बघतो कशाला, चोरून चोरून बघतो कशाला, अरे ओ नंदाच्या नंदलाला, अरे ओ नंदाच्या नंदलाला, अरे ओ नंदाच्या नंदलाला. नको संधी साधू नको नादी लागू, गवळ्याची सून मी कशी काय मागू. नको संधी साधू नको नादी लागू, गवळ्याची सून मी कशी काय मागू. लाडी गोडी लावतो कशाला, लाडी गोडी लावतो कशाला, अरे ओ नंदाच्या नंदलाला, अरे ओ नंदाच्या नंदलाला. चोरून चोरून बघतो कशाला, चोरून चोरून बघतो कशाला, अरे ओ नंदाच्या नंदलाला, अरे ओ नंदाच्या नंदलाला, अरे ओ नंदाच्या नंदलाला. तुझी कृष्ण लीला जगाच्या निराळी, केली संग त्याने कर माझी तू होळी. तुझी कृष्ण लीला जगाच्या निराळी, केली संग त्याने कर माझी तू होळी. हो भोवून गेली भोळ्या मनाला, भोवून गेली भोळ्या मनाला, अरे ओ नंदाच्या नंदलाला, अरे ओ नंदाच्या नंदलाला. चोरून चोरून बघतो कशाला, चोरून चोरून बघतो कशाला, अरे ओ नंदाच्या नंदलाला, अरे ओ नंदाच्या नंदलाला, अरे ओ नंदाच्या नंदलाला. गोपी धुंद झाल्या तुझ्या बासरीने, चुकविले जन्म मरण येणे जाणे. गोपी धुंद झाल्या तुझ्या बासरीने, चुकविले जन्म मरण येणे जाणे. हो रामा सांगे साऱ्या जगाला, रामा सांगे साऱ्या जगाला, अरे ओ नंदाच्या नंदलाला, अरे ओ नंदाच्या नंदलाला. चोरून चोरून बघतो कशाला, चोरून चोरून बघतो कशाला, अरे ओ नंदाच्या नंदलाला, अरे ओ नंदाच्या नंदलाला, अरे ओ नंदाच्या नंदलाला.